कुठलीही नाराजी नाही मी परवाही कालही एकनाथ शिंदे साहेबांची बोलतो थोडे कन्सेस आहे कालच प्रश्न सुटला असता थोडे कन्सेल्स करण्याची गरज आहे चर्चा करण्याची गरज आहे मला वाटतं खोट्या चर्चेतनं मार्ग जा निघून जाईल पालकमंत्री पदाची नियुक्ती करत असताना आम्ही सर्वच चर्चा केली जी स्वतः आहे सर्व चर्चेमध्ये सहभागी होतो पण काही गोष्टी अशा असतात की ज्या एका ठिकाणी दोन दोन ठिकाणी आमच्याकडे शिवेंद्र राजे आहेत जयकुमार गोडे आहेत सुंदर शंभूराजे गेले औरंगाबाद संभाजी बजार मध्ये बघा तुम्ही अब्दुल सावे आहे आपले शिरसाट आहे शिरसाट आले यवतमाळमध्ये अशोक विषय राठोड आहे राठोड आले तिथे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी स्थानिक पालकमंत्री होईल असाच विचार आपण केला पण ज्या ठिकाणी थोडं आम्हालाही वाटतं की तिघांनी म्हणून जे काही ठरवलं आहे त्या ठरवण्यापैकी बऱ्यापैकी झाला नव्याण्णव टक्के आमचे मार्ग निघाले एक आठ टक्के जागेमध्ये आता राहिला आहे तर मला लवकर निघेल मागणी करत होते मात्र ती मागणी फेटाळल्यानंतर आंदोलन देखील पाहायला मिळाली मला वाटतं की आंदोलन करण्याचा इच्छुक नाही आहे जेव्हा आपण महायुतीचं सरकार चालवतो तेव्हा एकोणीस वीस गोष्टी होत असतात शेवटी एका एका जागेवर दोन दोन तीन तीन जेव्हा क्लेम असतात तेव्हा काही मनावृद्ध होतं काही आपल्या बाजूने होतं तेव्हा मला असं वाटतं यामध्ये फार काही आंदोलनात्मक पवित्रा कोणी घेऊ नये असाच सर्वांनी कार्यकर्त्यांनी महायुती सांभाळली पाहिजे महायुती सांभाळणे ही प्रत्येक पक्षाची जबाबदारी आहे आणि त्यामुळं आता मुख्यमंत्री आल्यावर योग्य मार्ग निघेल आणि फार काही मोठा मार्ग हे नाही आहे

शेवटी पोलिसांनी अत्यंत स्पष्टपणे गुन्ह्याची भूमिका मांडली आहे पार्श्वभूमी मांडली आहे विरोधकांना नेहमीच अशी वाईट सवय आहे महाराष्ट्र अशांत करण्याची त्यामुळं जो गुन्हा आहे आणि ज्या गुन्ह्याची वस्तुची आहे ती आपल्या सर्वांसमोर आली आहे आता विरोधकांनीसुद्धा अशा गुन्ह्याचं राजकारण करू नये या गुन्ह्यामध्ये लवकर तपास व्हावा आणि आरोपीला शिक्षा व्हावी अशी भूमिका घेतली पाहिजे असं आहे जेव्हा त्यांना सत्तेतून बाहेर गेल्यावर जी त्यांची मानसिक पराभव झाला आहे आणि त्यांना आता ते विरोधी पक्षाच्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस किंवा आमचे विरोधी पक्ष नाही आहे त्यामुळे त्या मानसिकतेतलं ते आता बाहेर निघाल नाही आहे एखाद्या घटनेवरनं त्यांनी अशा पद्धतीच्या मानसिकता तयार करणे किंवा असं बोलणे काही योग्य नाही आहे आमची महायुती भक्कम आहे प्रचंड मोठं बहुमत आहे आमचे निर्णय योग्य पद्धतीने करण्याकरता आम्ही थांबून करतो आहे शेवटी कोणताही निर्णय घाईघाईत करणे योग्य नाही महायुती म्हणजे तीन तीन पक्षा चार चार पक्षाची भूमिका आम्हाला सांगावी विचारात घ्यावी लागतं त्यामुळे थोडे विचार होतात थोडं लेट होतो थोडं थांबावं लागतं मला वाटतं आम्ही योग्य पद्धतीने करतो आहे विजय वडट्टीवारनी सध्या पाच वर्ष कुठला विचार करू नये पाच वर्षांनी चांगलं काम करावं जनतेमध्ये जावं काँग्रेस आपण उभारी द्यावी नंतर आमच्यामध्ये जे काही ते सांगतात हे झालं ते झालं आमच्याकडे लक्ष नाही येतात आमच्या महायुतीकडे लक्ष देतात त्यांनी महाविकास आघाडीकडे लक्ष द्यावं आमच्या पक्षाकडं लक्ष नाही त्यांनी काँग्रेस पक्षाकडं लक्ष द्यावं जेणेकरून थोडा काँग्रेसला उभारी मिळेल जर योग्य पद्धतीने काँग्रेसच्या नेत्यांनी काँग्रेसकडे लक्ष दिलं जातं किंवा पालकमंत्री पदाच्या विषयावरती असेल दबाव आणला जातो असं त्यांचा चर्चा करण्या म्हणजे दबाव नसतो शेवटी महायुतीच्या प्रत्येक नेत्यांना मानाने मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याची मुभाय अधिकार आहेत कारण महायुती आहे त्यामुळे चर्चा जे काही निर्णय होतात ते निर्णय होतात पण मुख्यमंत्र्यांशी बोलले म्हणजे काही दबाव आले नाही जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस सरकार महाराष्ट्रात आलं तेव्हा तेव्हा महाराष्ट्राला अशांत करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून झाला नेहमीच झाला म्हणजे तुम्ही देवेंद्र फडणवीस चौदा ते एकोणीस घ्या म्हणजे महाराष्ट्राचं सरकार अस्थिर करण्याचा नेहमीच प्रयत्न ने केला आहे आताही आमची भूमिका स्पष्ट आहे की परभणी आणि बीडच्या प्रकरणामध्ये मान्य देवेंद्रजींनी तीन तीन बैठक घेतल्या परभणीच्या संपूर्ण शिष्टमंडळाशी चर्चा केली त्यांच्या मागण्या मान्य करण्याकरता भूमिका घेतल्या आता मागण्या मान्य करण्याची बैठक आणि मोर्चा काढण्याची बैठक चोवीस तास आहे चोवीस तास असा कसा निर्णय होतो की एकदा शिष्टमंडळ येतं देवेंद्रजींशी बोलतं त्यामध्ये मार्ग निघतात आणि दुसऱ्याच दिवशी पुन्हा लॉंग मार्चचा निर्णय होतो लाँग मार्च काढण्याकरता आमची मनाई नाही आहे पण ज्या पद्धतीनं निर्णय होतात ते याच्यामध्ये याचा अर्थ काही राजकीय शक्ती अशा आंदोलनाला मागून पाठबळ देत असतं मला वाटतं की थोडं जरा बीडच्या प्रकरण झाली परभणीच्या प्रकरणामध्ये हे थोडं समजून घ्यायची गरज आहे की सरकार पूर्ण न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आहे सरकार पूर्ण ॲक्शन मोडमध्ये आहे अशा स्थितीतही मोर्चे काढले जात आहे अशा स्थितीमध्येही महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न कर करत आहेत ही भूमिका जी आहे चौदापासून आम्ही बघतो आहे आणि ती कंटिन्यू करणारं हे आम्हाला माहिती आहे पण आम्ही यातून पुरून उडू आणि आमचं सरकार हे बीडच्या प्रकरणात आणि परभणीच्या प्रकरणामध्ये योग्य पद्धती पद्धतीचं शासन करेल योग्य पद्धतीने आरोपीला न्याय आरोपीला त्या जेल बंद करेल आणि योग्य पद्धतीने आरोपीला अंतिम शिक्षा होत पर्यंत महाराष्ट्र सरकार काम करेल त्याच्यावरती कोर्टाने पोलिसांनी जे संरक्षण असं सांगितलेलं ते कुठतरी संशयास्पद आहे अशा प्रकारचं मला त्या अहवाल मी वाचला नाही आहे त्यामुळे या अहवालावर टिप्पणी करणे मी आता योग्य तरी वाटत नाही कारण न्यायालयाचा कुठला अहवाल आहे कुठल्या जो समितीने अहवाल दिला आहे तो मला त्याचा एकदा बघावा लागेल मगच बोलावं लागेल देखील विरोधकांकडून धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी कुठेतरी पालकमंत्री पद पण दिलं गेलं नाही म्हणतात कसं आहे कि कि की धनंजय मुंडेंनी स्पष्ट भूमिका मांडली धनंजय मुंडेंनी सांगितलं आहे की जोपर्यंत बीडचे जी जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्या परिस्थितीवर संपूर्ण समाजाचं मन आणि जो जो गुन्हा झाला त्या गुन्ह्यामध्ये आरोप प्रत्यारोपामध्ये जे लोक त्या ठिकाणी करत आहेत त्याऐवजी मी दूर राहतो आणि दूर राहिलं ना बरं त्यामुळं मला वाटतं अजितदादांनी योग्य निर्णय घेतला आहे अजितदादा तिथले पालकमंत्री झाले आहेत ज्या दिवशी हा सर्व संशय कल्लोड थांबेल ज्या दिवशी लोकांचे मन साफ होतील त्या दिवशी अजितदादा काही निर्णय करतील पण मला वाटतं धनंजय मुंडेने घेतली भूमिका योग्य आहे आणि सरकारने घेतलेली भूमिका योग्य आहे अजितदादाने घेतलेली भूमिका योग्य आहे आणि मान्य मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्र्यांबद्दल घेतलेली भूमिका योग्य आहे

त्यांनी लाभ घेतला पाहिजे आता आमच्या नागपूरमध्ये तर आम्ही परवा महालक्ष्मी पुराण्याची ते अयोध्यावारी झाली आहे त्यामुळं जिथे जिथे ते अयोध्यावारी किंवा ज्या ज्या पर्यटन स्थळावरती रात्रस्थळावर जाणं जायचं आहे त्यांचा नीट प्लान जर सरकारकडे आला तर मला वाटतं सरकार त्याची परवानगी योग्य वेळेत देतं थोडं याच्यामध्ये अजून जनजागृती करायची गरज आहे तीर्थदर्शन योजना अजूनही शेवटच्या माणसापर्यंत करता जे काही योजनेबद्दलचा संभ्रम आहे योजनेबद्दल जे काही जनतेमध्ये जायला पाहिजे आहे ते अजून जात नाही आहे आम्ही याची व्यापक प्रसिद्धी करू आणि अजून त्या योजनेला पुढे नेऊ असेल दोन दिवसामध्ये भाजप आणि संघाच्या समन्वय समिती काही काही नाही आमची नेहमीची बैठक असतो समन्वय समितीची समन्वय समितीमध्ये जे काही आमचे समूह आहे त्या समूहाकडनं जे काही महाराष्ट्राच्या विकासाकरता जे मुद्दे येतात कारण विचार विचारपरिवारचं कार्य जे आहे ते आदिवासी भागात आहे मागास भागात आहे विखुरलेल्या महाराष्ट्रामध्ये आहे त्यामुळं त्या चा समाजामध्ये भटकं भूमंतू समाज आहे आदिवासी समाज आहे भट्टवृत्ती जाती आहे या समाजामध्ये काय परिस्थिती आहे त्यावर सरकारने काय गोष्टी केल्या पाहिजे असा समन्वयातनं आमच्या चर्चा होतात आणि त्यातून मग काही गोष्टी अशा होतात की जे समाजाला न्याय मिळण्याकरता असतात त्यामुळं ही जी बैठक आहे समन्वय बैठक ही समाजाच्या शेवटच्या माणसाला न्याय मिळण्याकरता या बाबी आमच्या समोर येतात त्याला मार्ग मारतं सरकार काढतं आणि त्यातून आपल्या महाराष्ट्राला पुढं नेण्याचं काम होतं ने गार्डन मिनिस्टर नाशिक जिल्ह्यात बहुत ज्यादा विवाद नाही आहे निन्यानव अच्छे से हमारी चर्चा हुई थोडा रायगड और नाशिक नाशिक कोलेगर कुठे कन्सेन्स आहे हमारी तीनो पार्टी बार चर्चा करेगी और बहुत ज्यादा नहीं है एक जगह पर दो दो तीन तीन वहाँ के सिटिंग मिनिस्टर होने की वजह से उस जिले से आते हैं वो मिनिस्टर करके थोड़ा सा डिमांड है कि भाई रायगढ़ में आदित्य को दिया तो गोगावली जी इनका कैसे चाहिए नासिक में हमारे गिरि महादेव को दिया तो वहाँ दादा भूषे जी और मालिकाओं को करने से भी वहाँ प्रयास कर रहे थे तो स्वाभाविक है महायुवती के लोग तो डिमांड महाय महायुवती के लोग आपस में बैठ कर इस चीज़ को आगे लेके जाए हमने प्रयास भी किया है बहुत जगह हमारे कल्चर तो हो गए हैं एक दो जगह बहुत ज़्यादा किसी न किसी को तो करना पड़ेगा दो में से किसी ना किसी को करना है तो फिर रीजनल बैलेंस देखना पड़ता है कि भाई जैसा थाने से लेकर पोकर तक कोई भी राष्ट्रवादी को मिलती है पालक मंत्री बन नहीं है तो भाजपा शिवसेना के सारे पालक मंत्री हो गए तो एक जगह राष्ट्रवादी को देनी चाहिए ऐसा कल्चर से जाए फिर वहाँ पर भी रांची में कल कुंभ मेला है कुंभ मेला को लेकर गिरीज महाजन जी का काम बहुत जोरदार रहा है कुंभ आता है तो कुंभ के टाइम प्रभारी मंत्री गिरीश महाजन जी होने की वजह से पूर्व अनुभव है कुंभ का इस वजह से उनकी वहाँ पर वहाँ की डिमांड थी और सरकार ने भी ऐसा भी दिया कि गिरीश महाजन से कुंभ संभालें ऐसा करके कुछ बातें हुई है लेकिन अगर कुछ कंसलशन है तो हम आपस में पूरा करेंगे एक मिनट के साथ चर्चा करेंगे और मुझे लगता है कि इतना बड़ा सारा हमारा महायुति में इतना सामने हम चले गए हैं एक छोटे से चीज के लिए कुछ महायुति में गड़बड़ नहीं सर कांग्रेस के नेता कहते हैं कि जिस तरह से शिवसेना थी वैसे ही अभी शिंदे वाला है भारतीय जनता पार्टी के संपर्क में उद्धव उदय सामने उनके एम एल ए संजय राउत दिन में सपना देखते हैं तो आज बड़ा सपना देख लिया ऐसे सपने देखते रहते हो और ऐसे तर्क निकालते रहते हैं ऐसा कोई तर्क नहीं है शिंदे जी सक्षम नेता है महाराष्ट्र के मुख्यमंत्री रह चुके उनका एक भी विधायक एक भी विधायक शिंदे जी का शिंदे जी के शब्द के बाहर नहीं है शिंदे जी के वट के बाहर नहीं है शिंदे जी जब विधायकों को बोलते हैं तो सारे उनके विधायक 57 सेवन विधायक हो या फिर उनके सहयोगी विधायक हो सारे शिंदे जी को एक मिनट के ऊपर बात पर वो सारे मान जाते हैं शिंदे जी अपने आप में बहुत मजबूत है एक बड़े नेता है उनको उद्धव ठाकरे जी की बराबरी नहीं करनी चाहिए उद्धव ठाकरे जी विधायक को मिलते ही नहीं थे सिंदे ऐसे एक्सेसिबल नेता है कि सारे विधायकों से रोज बात करते हैं सारे विधायकों से रोज चर्चा करते हैं उद्धव ठाकरे जी की सेना क्यों फूट गई इसका कारण था एक्सेस नहीं था बात होती नहीं थी कोई किससे बात करे कोई चर्चा होती नहीं थी और जो ताकत देनी चाहिए विधायकों को मिलती नहीं थी शिंदे जी ने पूरे विधायकों को ताकत दी है इसलिए शिंदे जी के विधायक कभी इधर भी एक भी विधायक मेरा चैलेंज है जिन्होंने बात की उनको चैलेंज है एक भी विधायक शिंदे साहब के विधायक को तो फोन कर फोन करके देखिए एक तो फोन करके देखिए शिंदे साहब से दूर होना है है किसमें हिम्मत शिंदे जी के विधायक इतने पक्के हैं लेकर है शिवसेना ले को लेकर शिंदे जी के विधायक हिंदू हृदय सम्राट बाड़ा साहेब ठाकरे जी के विचारों को काम करने वाले इसलिए वो कभी फूट नहीं सकते और उनके तरफ जो था विवाद था संवाद नहीं था किससे बात करे कौन बात करेगा तो इसलिए वो आ, सारे विधायक वहाँ डिस्टर्ब थे इसलिए वहाँ फूट हुई वहाँ सच्चे लोग बाहर निकले और एक अच्छी सरकार बनाई शिंदे तो अभी फिलहाल नाराज है वाले शिंदे तो, जी नाराज नहीं है से कर रहा तो कल भी बात हुई परसों भी बात हुई है कोई नाराज किसने बताया नाराजी आप आपने देखा है आपने सुना है आपने देखा है भाई वो गाँव जाते हैं हर हफ्ता दो हफ्ते में तो गाँव गए तो क्या नाराजी है क्यों नाराज रहेंगे देखिए हर हर विषय पर उनका ही कंसेंसस होता है हर विषय पे उनपे साथ चर्चा होके काम होता है हर विषय महायुति में शिंदे साहब अगर होता नहीं है और हर हर निर्णय शिंदे साहब को पूछ के माननीय मुख्यमंत्री जी करते हैं हम लोग करते हैं मुझे लगता है केवल वो गाँव गए तो आप नाराज हो गए ऐसा बोलते हैं इसलिए मुझे से, लगता तो है कुछ से, आदित्य जी अब बहुत छोटे हैं राजनीति में बहुत कम समय हुआ उनको विधायक बने हुए हैं भाई साहब जरा समझ लीजिए मुंबई में जिस प्रकार से ऐसे लोगों को सहारा मिलता है देखिए आरोप प्रत्यारोप का समय नहीं है लेकिन माननीय अमित भाई ने जिस प्रकार से सीमाओं को सुरक्षित किया है हमारे प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में हमारी केंद्र की सरकार इतनी ज़्यादा मजबूत है आप जब घुसे हो गए वो समय पूरी सरकार ने ध्यान दिया होगा लेकिन जिस प्रकार से आते हैं लोग उसके बाद उसके ऊपर क्या एक्शन होती है इसके ऊपर इसके ऊपर बहुत सा निर्णय होता है हमारी सरकार ने बहुत सी घुसपैठियों को बाहर निकालने का काम किया सीए लाया सारे नियम लाए और इसमें से आगे चलकर इस बांग्लादेशी घुसपैठियों पे बहुत जल्द ही अच्छे कानून हमारे पास है हम इनको बांग्लादेश भगाने के लिए और जहाँ से है वहाँ छोड़ने के लिए हमारी सरकार भी काम करेगी